नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात देहदान जनजागृती अभियानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन लोणावळा शाखेच्या वतीने विरुंगळा केंद्रामध्ये देहदान जनजागृती अभियान नुकतेच राबविण्यात आले. मायमर वैद्यकीय महाविद्यालय तसंच डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई ग्रामीण रुग्णालय तळेगाव व अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन शाखा लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने देहदान जनजागृती अभियान लोणावळ्यातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरुंगळा केंद्रात राबविण्यात आले. या प्रसंगी मायमर वैद्यकीय महाविद्यालयातील देहदान व नेत्रदान या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थिती लावली होती. नागरिकांना देहदान व नेत्रदान बाबत संपूर्ण माहिती LED चित्रफितीद्वारे सांगण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांचा सत्कार अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलनाच्या सदस्यांनी केला. देहदान व नेत्रदान यांची चित्रफीत दाखवून झाल्यावर उपस्थित मान्यवर, महिला व नागरिकांनी देहदान, नेत्रदान यावर प्रश्न विचारले. संबंधित डॉक्टरांनी सविस्तर उत्तरे दिली व मान्यवर व उपस्थितांचे समाधान केले. यावेळी लोणावळ्यातील 25 नागरिकांनी देहदानाचे अर्ज भरले. तसेच अखिल भारतीय मारवाडी महिला संघाच्या लोणावळा शाखेच्या वतीने लोणावळ्यातून ज्यांनी देहदान व नेत्रदान केले त्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी देहदान व नेत्रदानाकरता जनजागृती करण्याच्या उद्देशाने ज्यांनी पोस्टर्स काढले त्यांनाही अखिल भारतीय मारवाडी महिला संघाच्या वतीने सन्मानित करण्यात आले. यावेळी मायमर महाविद्यालयाचे doctor Shashank Vedpathak, doctor Vivek Nirmale, doctor Makarand Apte, doctor Ashwini Bhele, doctor Sachin Mantawar, doctor Seema Shinde, Sandeep Khalkar, Someshwar Kakade, Kisan Tak आदी जणांनी सहकार्य केले. या प्रसंगी अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलनाच्या शाखा लोणावळ्याच्या अध्यक्षा संगीता भुरट, सचिव संध्या खंडेलवाल, कोषाध्यक्षा लता गुप्ता, प्रांतीय उपाध्यक्षा साधना टाटिया, राष्ट्रीय प्रांतीय अंगदान देहदान अध्यक्षा डॉक्टर राजकुमारी जैन, स्वाती पारख, देहदान समिती प्रमुख, तसेच ऑल इंडिया जैन मायनॉरिटीज फेडरेशनचे महामंत्री गिरीश पारख, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, मृदुला पाटील, रेश्मा शिरस्कर, संध्या गवले, प्रकाश भुरट, डॉक्टर रावण, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी झाले होते.
मी डॉक्टर शशांक वेदपाठक, प्राध्यापक आणि विभाग प्रमुख, MIMER वैद्यकीय महाविद्यालय, तळेगाव दाभाडे. आज लोणावळा येथील ज्येष्ठ नागरिक संघ विरंगुळा केंद्र येथे देहदान आणि नेत्रदान या संदर्भात जनजागृती शिबिर घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. या शिबिरामध्ये देहदान आणि नेत्रदान या संदर्भात संपूर्ण माहिती आमच्या विभागाचे प्राध्यापक डॉक्टर विवेक निर्मळे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांना दिलेली आहे. देहदान कोण करू शकतं, देहदान करायची इच्छा असणाऱ्या व्यक्तीसाठी देहदान करण्याची जी प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, मृत्यूनंतर देहदान करायचे असेल तर कुणाला संपर्क करायचा, या संदर्भातली सगळी माहिती आज डॉक्टर विवेक निर्मळे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर MIMER वैद्यकीय महाविद्यालयातील नेत्ररोग विभागाचे डॉक्टर सचिन यांनी नेत्रदान संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. नेत्रदान कसं करतात, नेत्रदान कोण करू शकतं, त्याची पद्धत काय आहे या संदर्भात त्यांनी व्यवस्थित डिटेल माहिती सर्व उपस्थितांना दिलेली आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम समाजात घेणं आणि जनजागृती करणं ही आज काळाची गरज आहे, कारण नेत्रदान आणि देहदान हे आपण मृत्यूनंतरचं आपलं सर्वश्रेष्ठ दान मानतो. हा कार्यक्रम घेण्यासाठी विरंगुळा केंद्राचे तिखे सर आणि अखिल भारतीय मारवाडी महिला संघाच्या संगीता बुरट मॅडम यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. त्यांच्या विनंतीनुसार आम्ही आज येथे आलो आणि इथे आल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारे सर्व समाज बांधवांना इथं प्रोत्साहित केलेलं होतं, त्यावरून आम्हाला आमच्या येण्याचं प्रयोजन हे सार्थ झाल्याचं समाधान मिळालं आणि त्याबद्दल खरंच मी त्यांचे आभार व्यक्त करतो. ह्याच पद्धतीचे अजून कार्यक्रम आपल्याला जर घेता आले तर त्यासाठी आमची पूर्ण सहकार्य तुम्हाला असेल याची ग्वाही देतो. आपल्याला जनजागृती करायची आहे, त्यासाठी एका वेळेत एका कार्यक्रमाने होणार नाही, त्यासाठी आपल्याला वारंवार कार्यक्रम घ्यावे लागतील. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे. त्यासाठी आपलं सहकार्य यापुढेही मिळत राहो अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
डॉक्टर राजकुमारी सुरेश जैन, पारोला, जलगांव, महाराष्ट्र. मुझे यह बोलते हुए बहुत ही अधिक आनंद हो रहा है. मैं स्वयं राष्ट्रीय देहदान सखी हूँ और मेरे कार्यकाल में लोनावाला शाखा से पूरे राष्ट्र में सर्वाधिक देहदान हुए हैं. अभी तक 4, जो कि अभी तक के रिकॉर्ड में किसी शाखा से हुए देहदान में सर्वाधिक है और 25 के आसपास आज देहदान के संकल्प फॉर्म भरे जा रहे हैं, वह भी अभी तक के रिकॉर्ड में पूरे देश भर में किसी भी शाखा से सर्वाधिक है। मतलब लोनावाला शाखा ने देहदान पर इतना अच्छा काम किया है कि यदि हम ऐसा कहें कि ये इंडिया बुक और एशिया बुक ऑफ रिकॉर्ड में अपना नाम दर्ज कराए तो ये उसके काबिल है। इसके साथ इन्होंने एक अंगदान भी करवाया है, 2 किडनी, लीवर, स्किन, नेत्रदान, जो कि पूरे राष्ट्र में 3 ऑर्गन डोनेशन हुए, उसमें से एक हमारे लोनावाला शाखा से हुआ है। तो लोनावाला शाखा के सभी पदाधिकारी, अध्यक्षा साधना संगीता जी बुरट, उपाध्यक्षा हमारी प्रांतीय उपाध्यक्षा साधना जी टाटिया और यहाँ के कोषाध्यक्ष संध्या जी खंडेलवाल आदि सभी और सभी मतलब शाखा के सारे पदाधिकारी और सदस्यों का मैं बहुत बहुत नमन करती हूँ कि उन्होंने इतने जोश और उत्साह के साथ कार्य किया। और इसके आगे हम स्किन डोनेशन पर एक भी कार्यक्रम लेने वाले हैं, उस पर भी आप इसी तरह से पूरा आगे बढ़कर राष्ट्र में अपनी पताका लहराए, यही शुभकामनाएं देती हूँ।
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.